काही दिवसांपूर्वी भाजपवर आग पाखड करणाऱ्या रामदास कदमांनी आता मात्र नरमाईची भूमिका घेतली आहे. रवींद्र चव्हाणांना महायुती तोडायची आहे असा आरोप कदमांनी केला होता. मात्र आता महायुती टिकवायची आहे, त्यामुळे कुणी चुकले तरी त्याला सोबत घ्यायचं असा पवित्रा रामदास कदमांनी घेतल्याचं दिसतंय. त्यांच्या या भूमिकेमुळे सर्वांच्या भुवया उंचावल्यात.
हा रवींद्र चव्हाण माणूस जो आहे तो फक्त शिवसेना भाजप युती तुटेल कशी असे त्यांचे सातत्याने प्रयत्न चालले आहेत. त्यांच्या विरोधात मला दिल्लीमध्ये पत्र लिहायला लागत आहेत, पण इथं तिथं लक्ष घाला पाहिजे, ते काम केलं पाहिजे, ते काम त्यांच्याकडनं केलं जात नाही, होत नाही. आम्हाला सगळ्यांना घेऊन जायचं आहे, आम्हाला आमची महायुती टिकवायची आहे, कोण चुकलं असेल तर त्यालाही सोबत घेऊन जायचं आहे. आणि म्हणून आमचं ध्येय एकच की शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असलेला विकास.